अजित पवार बोलले आणि पुन्हा एकदा फसले, नव्या वादात अडकले. मित्र हो, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे काम करणारे नेते आहेत असं म्हटलं जातं, पण त्यांच्या कामापेक्षा ते त्यांच्या वादग्रस्त विधानामुळेच ते अधिक चर्चेमध्ये असतात ना, चर्चेत असतात, वादात असतात. अहो, त्यांनी आजवर केलेली अनेक अशी वादग्रस्त विधानं वादाचीच ठरली मोठ्या. महिला IPS अधिकाऱ्यांना दमदाटी केल्याचं त्यांचं एक प्रकरण तर ताजंच आहे. खूप बदनामी झाली हो त्यांची यामुळं. आणि हे सगळं सुरू असताना, याची सगळी चर्चा अजूनही चालू असताना आता त्यांच्या बोलण्याचे पडसाद महाराष्ट्रात नव्हे तर शेजारच्या राज्यातही उमटले आहे. काय झालं बघा, अजित पवार पुण्याच्या दौऱ्यावर आले होते, त्यावेळेला एका महिलेनं त्यांना वाहतूक कोंडीच्या प्रश्नाबाबत जाबच विचारला. प्रश्न नाही विचारला, जाब विचारला. यावेळी या महिलेनं म्हटलं, पर्रिकर जसे फिरत होते ना तसे तुम्ही फिरा म्हणजे तुम्हाला वस्तुस्थिती दिसेल. आता पर्रिकर म्हटलं की देशभरामध्ये एकच चेहरा समोर येतो, गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर. पण तरी सुद्धा अजित पवारांनी या महिलेलाच विचारलं, कोण पर्रिकर? आणि मग नेमकी बघा इथंच ठिणगी पडली. अहो, मनोहर पर्रिकर हे भाजपाचे प्रसिद्ध नेते, अजित पवार मात्र त्यांना ओळखत नाहीत, म्हणजे त्यांच्या प्रश्नातून तरी तसं दिसलं. आणि मग याच्या पडसाद गोव्याच्या राजकारणात सुद्धा उमटले. गोवा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष दामू नाईक यांनी अजित पवारांची धुलाई करून टाकली. अज्ञानी उपमुख्यमंत्री वेड पांघरून पेडगावला जाणं असं बरंच काही त्यांनी सुनावलं. या दामू नाईक यांनी पवारांच्या वक्तव्यावर जोरदार पलटवार सुद्धा केला. त्यांच्या वक्तव्याचा समाचार घेताना मनोहर पर्रिकर हे असं व्यक्तिमत्व आहे जे फक्त गोव्यातच नाही तर देश पातळीवर ओळखलं जातं. त्यांच्या नावानं केवळ गोव्यातच काय हो, तर देशाची आर्थिक राजधानी मुंबई, उत्तर प्रदेशाची राजधानी लखनौ यासारख्या मोठ्या शहरात सुद्धा अनेक संस्था आणि केंद्र उभारण्यात आलेले आहेत त्यांच्या नावानं. अशा वेळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे कोण पर्रिकर म्हणतात? मनोहर पर्रिकर यांच्यासारखा महान व्यक्तिमत्वाच्या कार्याची माहिती या उपमुख्यमंत्र्यांना नसणं म्हणजे वेड पांघरून पेडगावला जाण्यासारखं आहे. अजित पवारांचं असं म्हणणं म्हणजे त्यांचं राजकीय अज्ञान असल्याचं दिसून येतं, असा घणाघात सुद्धा त्यांनी केला. अहो बघा, गोव्यातून तर काय हो, अजित पवार यांच्यावर टीका होतच आहे, पण महाराष्ट्रात सुद्धा आता या नव्या वादाची शक्यता आहे. अर्थात अजित पवार यांना मनोहर पर्रिकर यांच्याबाबत माहिती नसेल असं अजिबात नाही हो. आणि ते कसं कसं शक्य आहे हो? अहो, सामान्य माणसांना त्यांचं नाव माहिती आहे, मग अजित पवारांना नसेल असं कसं होईल हो?
बघा, राजकीय तज्ज्ञांना वाटतं की हे बोलता बोलता नकळत चुकून झालं असेल, तर कोणाकोणाला असंही वाटतं भाजपच्या एका प्रतिष्ठित नेत्याला कमी लेखण्याचा हा जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न आहे. मित्रांनो, काहीही असो, अजित पवार बोलले आणि पुन्हा एकदा फसले, नव्या वादात अडकले. तुम्ही काय म्हणाल? धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.